वंचित बहुजन आघाडीची भीती वाटत असल्यानं विरोधक वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत. तिसरा पर्याय म्हणून मतदार मला निश्चितपणे पसंती देणार, असं मत वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार दिलीप खेडकर यांनी व्यक्त केलंय. एकोणतीस एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची अफवा सोशल मीडियाच्या माध्यमामधनं पसरवण्यात आली होती आणि त्यानंतर संध्याकाळी राहुरी इथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप खेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. ते म्हणालेत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं माघार घेतली ही अफवा आहे, यावरती कोणी विश्वास ठेवू नका. मी स्वतः वंचित आघाडीचा ओबीसीचा उमेदवार निवडणूक लढवतोय. विरोधकांकडनं सोशल मीडियाच्या माध्यमामधनं चुकीची माहिती पसरवली जातीये. सत्य परिस्थिती नागरिकांच्या समोर आली आहे. ते किती नालायक आहेत, कशा पद्धतीची आहेत हे लोकांच्या समोर आपोआपच जात आहे आणि मला असं वाटतंय की हीच शिक्षा त्यांच्यासाठी पुरेशी आहे. आजपर्यंत तुम्ही प्रस्थापितांना मोठ्या आशेनं मतदान करत आला आहात, पण प्रत्येक वेळेस तुमच्या पदरी निराशा पडली आहे. पन्नास ते साठ वर्षांपासून ते सत्तेमध्ये आहेत, परंतु तुमच्या समस्या आणि मूलभूत गरजा त्यांनी सोडवल्या नाही आहेत. यांनी ओबीसी वंचित घटकाचा फक्त वापर करून सातत्याने अन्याय केलाय, परंतु आता परिस्थिती बदलली आहे. सर्व तरुण आणि मतदार सुज्ञ झाले आहेत, त्यांना काय करायचं ते माहिती आहे आणि या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी एक उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. कोणताही सक्षम उमेदवार त्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायला तयार नव्हता, म्हणून तिसरा पर्याय म्हणून मी मतदारांच्या पसंतीस उतरणार आहे. नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच मी फक्त ओबीसी आणि वंचित घटकासाठी उर्वरित आयुष्य खर्च करणार आहे. त्यासाठी मला भरघोस मताने निवडून द्या, असं आवाहन दिलीप खेडकर यांनी केलंय. यावेळी वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव तसेच जिल्हा नेते निलेश जगधने, जिल्हा उपाध्यक्ष कमलभाई शेख, तालुका अध्यक्ष संतोष चोळके, पिंटू नाना साळवे, साईनाथ कदम, डॉक्टर जालिंदर घिगे आदी अनेक कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी अनिल जाधव, निलेश जगधने यांनी मनोगत व्यक्त करताना विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय.
वंचित बहुजन आघाडीने जी काही उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर ओबीसी बहुजन पार्टीचाही मी उमेदवार आहे. या दोन्ही पार्टीचा मिळून त्या ठिकाणी मी एकत्रित उमेदवार म्हणून लोकांच्या समोर ही निवडणूक लढवत आहे.
प्रस्थापितांनी मागच्या पन्नास वर्षामध्ये लोकांना जे झुलवत ठेवलेलं आहे, लोकांचे जे काही बेसिक प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाला हात न घालता फक्त वरवर मलमपट्टी करून जे काही कामं केलेले आहेत तर त्याच्यामुळं अहमदनगर दक्षिण हा पूर्णपणे मागास राहिलेला आहे. आणि हा मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीने जे काही मूलभूत प्रश्न आहेत तर ते सोडवणं आवश्यक आहे. त्या मूलभूत प्रश्नामध्ये शेतीसाठी पाणी असेल, तरुणासाठी रोजगार निर्मिती असेल, महिलासाठी सबलीकरण असेल, शिक्षणाची गुणवत्ता वाढवणं किंवा असे जे काही अनेक प्रश्न आहेत की जे सोडवणं आवश्यक आहे. हे सर्व प्रश्न सोडवण्याच्यासाठी जे काही मला करावं लागणार आहे तर त्या सगळ्या गोष्टी करण्याचा निर्धार करून मी अहमदनगर दक्षिण एक उत्तरेसारखा सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि हाच माझा त्या ठिकाणी मुख्य अजेंडा आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी आज माघार घेतली म्हणून अशी सगळे कुठे बातमी झाली, त्याच्याबद्दल काय सांगा?
आता मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या पुढे उभा आहे, आपल्यासमोर बाईट देतोय, प्रचाराला सुरुवात केलेली आहे, आता सभा घेतलेली आहे. त्याच्यामुळे यांनी कोणत्या आधारावर हे म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीने माघारी घेतलेले आहे हे मला खरं तर कळत नाहीये. हा जो काही विरोधक आहेत, जे काही प्रतिस्पर्धी आहेत, तर त्यांच्या मनामध्ये वंचित बहुजन आघाडीची एक भीती निर्माण झालेली आहे आणि ही या भीतीपोटी ते वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत आणि त्यातीलच एक अफवा की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी माघारी घेतलेली आहे, ही अफवा आहे. या अफवेवर कोणी विश्वास ठेवू नका. तुमचा वंचित आघाडीचा उमेदवार, ओबीसीचा उमेदवार तुमच्यासमोर उभा आहे, निवडणूक लढवतोय आणि तो त्या ठिकाणी बहुमताने जिंकून येणार आहे.
तुम्ही याबाबत काही तक्रार वगैरे काय करणार आहेत का? तुम्ही तुमचा प्रचार केलाय किंवा?
नाही, मला असं वाटतं की हा व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे आलेला आहे, अशा तक्रार करत वेळ घालण्यापेक्षा आपण आपलं त्या ठिकाणी बाजू मांडणं, ज्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी त्यांनी चुकीच्या पसरवल्या आहेत, आपण सत्य परिस्थिती लोकांच्या समोर आणल्यानंतर आपोआपच हे किती नालायक आहेत, कशा पद्धतीचे आहेत हे लोकांसमोर आपोआपच जात आहे आणि मला असं वाटतं हीच शिक्षा त्यांच्यासाठी पुरेशी आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना माझे हात जोडून विनंती आहे की आजपर्यंत तुम्ही प्रस्थापितांना मतदान केलेलं आहे, फार मोठ्या आशाने आपण मतदान करत आलेला आहात, पण प्रत्येक वेळेस तुमच्या पदरी निराशा पडलेली आहे. पन्नास साठ वर्षापासून हे सत्तेत आहेत, परंतु तुमच्या ज्या काही बेसिक समस्या आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्याही त्यांनी सोडवलेल्या नाहीत. यांनी ओबीसी वंचित घटकावर सातत्याने अन्याय केलेला आहे, यांना फक्त यांचा फक्त वापर करून घेतलेला आहे. त्यांना असं कायम वाटतं की ही मंडळी आपल्या दावणीला बांधलेली आहेत, हे आपलं काही करू शकत नाहीयेत. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे, सर्व मतदार सुज्ञ झालेले आहेत, तरुण सुज्ञ झालेले आहेत, नेमकं त्यांना काय करायचं ते माहिती आहे. आणि ह्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, तरुणाच्या आग्रहाखातर, ओबीसी तरुण सर्व मतदाराच्या आग्रहाखातर, वंचित आघाडीमधले जे काही वंचित घटक आहेत सगळे, तर त्यांच्या आग्रहाखातर मी एक उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. खरं तर माझ्या स्वप्नातही मी कधी स्वप्न बघितलं नव्हतं की लोकसभा मला लढवायची. समाजकारण करणं हे माझं एक आवडतं काम आहे आणि त्यासाठी अगदी नोकरीत असल्यापासून मी मागील पाच सात वर्षापासून त्यामध्ये जेवढं मला शक्य आहे तर तेवढं मी समाजकारण करत आलेलं आहे. माझ्या कुटुंबातील पंचवीस टक्के उत्पन्नाचा वाटा या सहा वर्षामध्ये मी समाजकार्यासाठी वापरलेला आहे. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना कोणताही सक्षम उमेदवार या प्रस्थापितांच्या विरोधात उभा राहायला त्या ठिकाणी तयार नव्हता. म्हणून मी एक काय बघूया काय करतात हे प्रस्थापित असा मनाचा निर्धार करून या ठिकाणी दोघात तिसरा लोकांना पर्याय दिलेला आहे आणि मला निश्चित खात्री आहे की हा तिसरा पर्याय लोकांना आवडणार आहे. लोक त्या ठिकाणी भरभरून मला मतदान करणार आहेत आणि त्यांच्या मूलभूत समस्या जेवढ्या काही आहेत तर तेवढ्या माझ्या एवढ्या उर्वरित आयुष्य मी फक्त ओबीसी आणि वंचित घटकासाठी खर्च करणार आहे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी खर्च करणार आहे. त्यामुळं मला खात्री आहे की माझा मतदार मला त्या ठिकाणी भरघोस मताने निवडून देईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.